आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे चैत्र पंचमी आणि पंचमीचा जो दिवस आहे तो आपल्या मुलांसाठी आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांनी खूप प्रगती करावी, शाळेमध्ये चांगले मार्क्स असावे, आपल्या अभ्यासामध्ये चांगले मार्क्स असावे, शाळेमध्ये सगळ्या कामामध्ये आपला मुलगा किंवा मुलगी पुढं असावी, हुशार असावी. त्याचबरोबर नोकरी व्यवसायामध्ये देखील आपल्या मुलांची खूप चांगली प्रगती व्हावी, आपली मुलं चांगल्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम करावं, अगदी लहानपणापासून प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये ते असावीत, असं प्रत्येक आईला वडिलांना वाटत असतं. तर बघा, आपल्या मुलांसाठी आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक जी तिथी असते ना तिचं एक वेगळं महत्त्व आहे आणि पंचमीच्या दिवशी जी आई हा उपाय करते आपल्या मुलांसाठी नक्कीच खूप चांगला बदल मुलांमध्ये होतो. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की लहान मुलं असतात ती खूप चिडचिड करतात, उलटसुलट बोलतात आई वडिलांना किंवा कोणालाही, कोणाचं ते ऐकत नाहीत, अभ्यास करत नाही, हुशार असतात पण कोणाचं बिलकुल ऐकत नाहीत. मग आपल्याला प्रश्न पडतो की माझा मुलगा मुलगी हुशार आहे पण तेवढ्या प्रमा प्रमाणात ते कष्ट करत नाहीयेत किंवा अभ्यास करत नाहीयेत, ऐकत नाहीयेत. तर बघा, आपल्याला उद्या पंचमी दिवशी एक खास उपाय करायचा आहे. नक्कीच या उपायामध्ये उपायामुळे आपल्याला खूप चांगला फरक हा पडू शकतो. दर पंचमीला तुम्ही हा उपाय केला नक्कीच तुम्हाला खूप चांगला फरक हळूहळू जाणवणार आहे. त्यामुळे प्रत्येक पंचमीला हा उपाय जो आहे तो आपण केला पाहिजे. तर मी या व्हिडिओमध्ये दोन उपाय सांगितलेले आहे. तर उद्या चैत्र पंचमी आहे आणि उद्या तुम्ही तुमच्या मुलांच्या हस्ते सरस्वती मातेचं जे पूजन असतं ते करा. सरस्वतीचा एखादा फोटो तुम्ही आणा, प्रिंट मारून आणली तरी चालेल आणि तिचं पूजन तुम्ही करा. मुलांच्या हस्ते तुम्ही ते त्यांना करायला लावा. तुमच्या देवघरासमोर एखादा पाट चौरंग मांडून किंवा एखादं वस्त्र अंथरून त्यावरती तुम्ही सरस्वती मातेचं पूजन करायला लावा मुलांना. मुलांच्या रूममध्ये पण तुम्ही सरस्वती मातेचा पू फोटो जो आहे तो ठेवू शकता आणि रोज मुलांना नमस्कार करायला लावू शकता. तर बघा, अशा प्रकारे उद्या तुम्ही काय करायचं आहे, मुलांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. फोटो असेल तर किंवा तुम्ही नवीन आणू शकता. आणि अजून एक उपाय आपल्याला खूप महत्त्वाचा आहे, तो करायचा आहे. आता या उपायासाठी सरस्वती देवीचा फोटोच पाहिजे असं काही नाही, जरी तुमच्याकडे फोटो असेल नसेल तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला मध लागणार आहे, तर तुम्ही मध घेऊन यायचं आहे आणि एक सोन्याची काडी लागणार आहे. सोन्याची काडी नसेल तर काय करायचं, आपली जी हातातली अंगठी असते तर ती घ्यायची, ती स्वच्छ धुवून घ्या आधी आणि त्यानंतर तुम्ही वापरायची आहे. त्यानंतर ती जी अंगठी आहे सोन्याची ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहे आणि मधामध्ये बुडवून तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवरती एम हे अक्षर लिहायचं आहे. एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे आणि हा बीजमंत्र जर आपण आपल्या मुलांच्या जिभेवरती मधाने आणि ते पण सोन्याच्या काडीने किंवा सोन्याच्या वस्तूने जर लिहिला तर आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये खूप चांगला बदल घडून येतो. त्याचबरोबर त्यांची स्मरणशक्ती वाढण्यात देखील मदत होते आणि आपल्या मुलांची वाणी सुधारते. त्याचबरोबर मुले उलट सुलट कोणाला बोलत असतील तर नक्कीच त्यांच्या स्वभावामध्ये देखील फरक पडतो. तर बघा, आता सोन्याचीच काडी किंवा सोन्याचाच दागिना लागतो का या उपायासाठी? शक्यतो सोन्याचा वापरा. सोन्याचा दागिना नसेल तर तुम्ही चांदीचा वापरू शकता किंवा बोटाने जरी एम अक्षर असं लिहिलं तरी चालू शकेल. पण अवश्य उद्या तुम्ही हा उपाय करा. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांना जीभ बाहेर काढायला लावायची आणि नंतर हा जो बीजमंत्र आहे तो तुम्हाला मधाने लिहायचा आहे. आता बघा, संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, एक वस्तू जी आहे ती आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी किंवा मुलांना काही नजर दोष झालेले असतील तर ते निघून जावेत, काही अडचणी संकटे त्यांच्या कामामध्ये येत असतील तर त्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. बघा, हा जो दुसरा उपाय आहे तो तुम्ही अगदी लहान मुलांपासून जॉबला असलेल्या मुलांसाठी, व्यवसाय करत असणाऱ्या मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठीही करू शकता. बऱ्याच वेळेला मुलं खूप चांगली प्रगती करत असतात अभ्यासात म्हणा किंवा त्यांच्या व्यवसायात, पण बऱ्याच जणांना हे बघवत नाही किंवा त्यांचा नजर नजर दोष जो असतो तो लागतो, त्यांची नजर लागते आणि मुलांच्या व्यवसायात किंवा मग त्यांच्या नोकरीमध्ये काहीतरी अडचणी येतात, सहकारी जे असतात ते त्रास देतात किंवा मग चांगले मार्क्स मिळवणारी मुलं देखील मागं पडायला लागतात. मग आपल्याला असं वाटतं की काय झालं असेल की आपली मुलं मागं पडलेली आहेत. तर बघा, काही खास तिथींना जर आपल्या आईने मुलांसाठी जर उपाय केला तर खूप त्याचा चांगला प्रभाव पडू शकतो आणि जे काही नजरदोष लागलेले आहेत मुलांना ते निघून जाऊ शकतात. किंवा मुलं सतत आजारी पण पडतात बऱ्याच वेळेला. मग आपण म्हणतो की दृष्ट लागत आहे, दृष्टावतायत, मग काय करायचं, अशा खास काही तिथी असतात त्यांना त्या दिवशी किंवा मग अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा आता उद्या पंचमी आहे, तर आपल्या मुलांसाठी हे उपाय आपण केले पाहिजे, याने नक्कीच चांगला फरक पडतो. एक सुरक्षा कवच म्हणून या गोष्टी ज्या आहेत त्या काम करतात. तर काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला सहा नंतर हा उपाय तुम्ही करू शकता. तर हातामध्ये तुमच्या दोन सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर काळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही काळी मोहरी वापरू शकता. आणि या वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला या तीन वेळा उतरवायच्या आहे. आणि हे उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की ज्या काही इडा पिडा वाईट दृष्टी आहेत बाहेरच्यांच्या घरातल्यांच्या, त्या सर्वांच्या वाईट दृष्टी किंवा जे काही नजरदोष आहेत त्या सर्व दूर होऊ देत, नष्ट होऊ देत, अशी तुम्हाला तिथे प्रार्थना कर करायची आहे. आणि उतरून झाल्यानंतर तीन वेळा आपल्याला घरामध्ये समजा आता चूल असेल तर त्या या वस्तू तुम्ही चुलीत टाकू शकता किंवा मग तुम्ही काय करायचं, कापराच्या वड्या घ्या, त्या पेटवा आणि त्यामध्ये नजर उतरून टाकल्यानंतर या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि नंतर उरलेली राख जी आहे ती तुम्हाला घराच्या दक्षिणेला फेकून द्यायची आहे. घरामध्ये कुठेही ती ठेवायची नाही. आणि हे अशी दृष्ट काढून झाल्यानंतर मोहरीनी आणि का मिरच्यांनी, सुक्या मिरच्यांनी त्यानंतर आपल्याला पुन्हा हातामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते पायापर्यंत तीन वेळा हे मीठ उतरवायचं आहे. पुन्हा तसंच बोलायचं आहे की ज्या काही नजरदोष, वाईट बाधा मुलांना झालेल्या आहेत त्या सर्व दूर होऊ द्यात, नष्ट होऊ द्यात. आणि त्यानंतर हे जे मीठ आहे ते तुम्ही जे नळ आहे बेसिनचा त्याखाली धरून ते मीठ जे आहे ते पाण्यात प्रवाहित करून टाकायचं आहे. नक्की हा उपाय जो आहे आपल्याला उद्या आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईने केला तर खूप चांगलं, आई करू शकत नसेल तर घरातील कोणीही मोठी व्यक्ती हा उपाय करू शकते. लहान मुलांना किंवा त्यांच्याच भावंडांना हा उपाय करायला लावू नका. जर एकापेक्षा जास्त मुले असतील तर प्रत्येकासाठी या वस्तू, सर्व मुलांची दृष्ट एकाच वस्तूने काढायची नाही, तर वेगवेगळ्या वस्तू या वापरायच्या आहेत प्रत्येक मुलासाठी आणि दृष्ट काढायची आहे. म्हणजे पहिल्या मुलाची समजा मोहरीने आणि सुक्या मिरच्यांनी काढली, ते तुम्ही अग्नीमध्ये टाकलं, त्यानंतर मिठाने त्याची काढा दृष्ट, ते पाण्यामध्ये प्रवाहित करा आणि त्यानंतर सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या दुसऱ्या नवीन घ्यायच्या आणि पुन्हा दुसऱ्या मुलाची किंवा मुलीची दृष्ट काढायची आणि ते पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि ते अग्नीमध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय तुमच्या सर्व मुलांसाठी करू शकता. तर अवश्य हा उपाय सर्वांनी उद्या करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या मुलांसाठी हे दोन्ही उपाय उद्याच्या दिवशी करता येतील.